श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. बोरन्हाण, शबरीची बोरे आणि रामायणातील कथा आज आपण जाणून घेऊयात. संक्रांतीपासून सुरू झालेले बोरन्हाण रथसप्तमीपर्यंत चालेल. त्यात मुलांच्या डोक्यावर बोरं घातली जातात. त्यामागे शबरी विद्या आहे. कशी ते पहा. मकर संक्रांती ते रथसप्तमीच्या काळात तान्ह्या बाळाचे तसेच पाच वर्षापर्यंतच्या मुलांचे बोरन्हाण केले जाते. बोरन्हाण हा एक शिशु संस्कार आहे. आईच्या गर्भातून बाहेर आल्यावर या सृष्टीशी, ऋतुमानाशी जुळवून घेत साजरा केला जाणारा हा सोहळा आहे. यात संस्काराबरोबर शिशूच्या आरोग्यासाठीही उपयुक्त आणि आवडीच्या गोष्टींचा समावेश केला जातो. अगदीच तान्ह्या बाळाला या गोष्टी अनुभवणे अशक्य आहे, म्हणून पाच वर्षापर्यंत मुलांचे बोरन्हाण केले जाते. नकळत्या वयापासून कळत्या वयापर्यंत मुलांच्या आठवणी तयार होत जातात आणि कळत नकळत संस्कृतीशी, परंपरेशी, आपल्या निसर्गाशी त्यांचीही नाळ जोडली जाते. बोरन्हाण घालताना बाळाला लागणार नाही अशा बेताने वजनाने हलक्या पण आकर्षक तरी आरोग्यवर्धक गोष्टींनी बोरन्हाण घातले जाते. त्यात चिरमुरे, लाह्या, हलव्याचे दाणे, छोटी बोरं, चिंचा, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा तसेच रंगीबेरंगी गोळ्या, चॉकलेट, बिस्किट अशा गोष्टींचाही समावेश केला जातो. या सोहळ्यात सहभागी झालेल्या इतर मुलांनी तो खाऊ वेचून घरी न्यायचा असतो. या निमित्ताने इतर मुलांनाही या गोष्टी आठवणीत राहतात आणि उत्सवमूर्ती बाळाला किंवा लहान मुलाला या खेळाची गंमत वाटते. यात जी बोरं टाकली जातात ती शाबरी विद्येचे प्रतीक मानली जातात. त्यामागील कथा जाणून घेऊयात. श्रमणा उर्फ शबरी भिल्ल समाजातील सुंदर राजकुमारी होती. विवाहप्रसंगी पशुबळी द्यावा लागतो हे हळव्या शबरीला मान्य नव्हते. विवाह न करता ती मातंग ऋषीच्या आश्रमात राहून तिने धर्म, शास्त्र, विद्या प्राप्त केली. ती श्रीरामाची भक्त होती, भजनकार होती. मातंग ऋषींनी मृत्यूसमयी सांगितले, आश्रमाचे व औषधी वनस्पतीचे रक्षण कर, रामाची प्रतीक्षा कर. काही काळानंतर श्रीराम लक्ष्मण तिचा शोध घेत आश्रमात आले. तिने द्विमूर्तींचे स्वागत व पूजन केले. श्रीरामांनी आदेश श्रीरामांचा आदेश होता, वनवासात गुरुवाणीतून विद्या घ्यायची नाही. म्हणून विद्यावती शबरीने चतुराईने बोरातून शाबरी विद्या दिली. पंपा सरोवरात जाऊन सुग्रीवाच्या भेटीचा मार्ग दाखवला. लक्ष्मण परान्न घेत नसे म्हणून त्याने बोरे खाल्ली नाहीत, म्हणून संजीवनी विद्या तो घेऊ शकला नाही. त्यामुळेच इंद्रजीतच्या बाणाने तो बेशुद्ध झाला. म्हणून रामाज्ञेनुसार हनुमान द्रोणागिरी पर्वत घेऊन आला. श्रीरामाने संजीवनी सहाय्याने लक्ष्मणास पुनर्जन्म दिला. म्हणूनच बोरन्हाण घालताना मुलांच्या डोक्यावर बोरं घातली जातात. आरोग्यवर्धक म्हणून बोरीचे स्नान बाळाला घालतात. थोडक्यात आपले सण, संस्कृती आणि संस्कार किती परस्पर संबंधित आहेत याचा अंदाज वरील कथांवरून येतो. ही साखळीच आपल्याला एकमेकाशी बांधून ठेवणारी. त्यानिमित्ताने का होईना जमेल तसे, जमेल तेव्हा जतन संवर्धन करायला हवे, नाही का? बोरन्हाण का करायचे यामागील शास्त्र जाणून घ्या. मकर संक्रांत आली की लहान मुलांना बोरन्हाण घातले जातात. मकर संक्रांतीच्या करिदिन हे बोरन्हाणासाठी योग्य आहे. पण काही जण हे रथसप्तमीपर्यंत करतात. वयोगट एक वर्षाच्या मुलांपासून वयोगट पाच वर्षांच्या मुलांचे बोरन्हाण केले जाते. हा लहान मुलांचा कौतुक सोहळा असतो. बोरन्हाण करताना लहान मुलांना हलव्याच्या दागिने घालून नटवतात. पाटावर बसवून त्यांचे औक्षण करतात व बोरं, ऊस, हरभरे, मुरमुरे, बत्तासे, हलवा, तिळाच्या रेवड्या, बिस्किट, गोळ्या असे सर्व पदार्थ एकत्र करून बाळाच्या डोक्यावरून ते टाकले जाते. त्यांनी बाळास आंघोळ घातली जाते. घरातील व जवळपासची लहान मुलेही यावेळी उपस्थित असतात व खाऊ गोळा करून खातात. यालाच बोरन्हाण असे म्हणतात. बोरन्हाण का करायचे या संदर्भात अशी आख्यायिका आहे की करी नावाचा एक राक्षस होता. त्या करी राक्षसाची वाईट दृष्टी आणि वाईट विचार मुलांवर पडू नये त्यासाठी सर्वात आधी हे कृष्णावर केले गेले. त्यानंतर ही प्रथा पडली आणि तेव्हापासून बोरन्हाण केले जाते. लहान मुलं कृष्णाचे स्वरूपच आहे आणि त्यांच्यावर करी राक्षसाची वाईट विचार दृष्टी पडू नये असे मानून लहान मुलांवर बोरन्हाण केले जाते. तसेच शास्त्राप्रमाणे बघितलं तर या कालावधीत वातावरणात अनेक बदल होत असतात. लहान मुलांना या बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात मिळणारी फळे मुलांनी खावी म्हणून त्यांना मज्जा म्हणून अशा प्रकारे वेचून खाण्याची संधी दिली जाते. म्हणून यात बोरं, उसाचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा यांचा समावेश केला जातो. खेळाच्या माध्यमातून या वस्तू मुलं वेचून खातात, त्यामुळे पुढील वातावरणासाठी त्यांचे शरीर सदृढ बनते असे शास्त्रीय कारण या मागे असावे. हल्ली यात चॉकलेट, गोळ्या, बिस्किट देखील समाविष्ट करण्यात येतात. लहान मुलांचे बोरन्हाण का करतात? बोरन्हाणाचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व पंडित नयनेश जोशी यांच्या मते मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत नवजात बालकांपासून ते पाच वर्षापर्यंतच्या बालकास जन्मसोहळा केला जातो. ही परंपरा मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आहे. गुरुजी म्हणतात की बोरन्हाण मुलांना निरोगी ठेवण्यासाठी एक प्रकारचे शारीरिक संरक्षण प्रदान करते. श्री गुरुदेव दत्त.